नमस्कार मंडळी, कशी आहेत तुम्ही? मस्त ना? तर आम्ही पण एकदम मजेत. तर ही आहे आमची गौरी. मी आले, गौरी खूप दिवसांनी पहिल्यांदा आले तर स्टार्टिंगला म्हणून. तर आम्ही आता कळंबोलीला आलोय. आता जस्ट दहा मिनिटं झाले येऊन आणि खालीच आहे बिल्डिंगच्या. का तर हे बघा, आमची सवारी चाललेली आहे गावाला. जाऊबाई आलेत मोठ्या सोडवायला. जाऊबाई हा, इथं जाऊबाई आले सोडायला. बघा, गाडीत सगळे पॅसेंजर बसलेले आहेत. इथं आमचे धनी इथं बसलेत गाडी चालवायला. हे बघा, आम्ही चाललोय गावाला. गाव पुढे. हम्म ही बघा, बारकी जाव आलेली आहे, बारकी आलेली आहे जाव. आता आम्ही गाडीत बसतोय. काय नाही दाखवते. चला आता प्रवासाला सुरुवात करूया. सगळे आलेले आहेत. चिऊ, आत्या, भाऊ, मामा, सिद्धू, विराज सगळे बसले. सोनम बस, चल चल गौरी, बाय बाय. हो बाय ताई.
बाय.
काय हो ताई?
काय नाही, गौरीचे दहावीचे क्लास आहेत ना, म्हणून आम्हाला जाता आलं नाही वर्षी. आम्ही पुढच्या वर्षी जाऊ.
ओके ओके, आता आम्ही जातो. हा,
तुम्ही सगळेजण एन्जॉय करा मस्त. बाय.
आमचा प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आमची मंडळी मागे मागे आहेत. माऊ इथं बसलाय, आम्ही पुढे बसलोय.
हे आताच चाललंय, अजून लेट आहे.
हा बोगदा लागलेला आहे आता.
इकडे इकडे आम्ही आहे ना इथे.
इथं सोनम आहे, इथं भाऊ बसले, सगळे बसलेत. आणि आता आलाय खालापूर टोल नाका.
त्या गाडीची पीव्हीसी काढलेली आहे ना गे.
फास्टर. माऊ कुठे आहे? माऊ दादाने घेतलंय.
कोणी बा असं सरळ दाखवलंय.
इथे एवढ्या लाईटीचे खांब लावलेत पण लाईटच नाही. बघताय तुम्ही किती खांब आहेत, जागोजागी खांब आहेत, पण लाईट नाही अजून.
अरे थांबा.
बघा, गेले दहा मिनिटं झाले आम्ही ट्रॅफिक मध्ये अडकलो आणि मागे तेवढंच ट्रॅफिक आहे, जेवढं पुढे आहे तेवढं मागे आहे. आता वेदू इथं उभी राहिली, माऊ मागे जाऊन आली आणि वेदू इथं उभी राहिली आणि माऊ आली पुढे. माऊ मागे काय केलं तू? दादाच्या मांडीवर बसलीस, ताण लागले. माऊ पाणी पिते पाणी. आणि हे गाडी तळेगाव तळेगाव तळेगावचा पण टोल नाका आम्ही क्रॉस केलेला आहे. कात्रजचा बोगदा आलेला आहे. हा मोठा बोगदा आहे, पाहू शकता तुम्ही.
जायचं का मटन रस्सा?
चूल मटन रस्सा हॉटेल. आम्ही इथे थांबत आहोत. या दोघी आलेत खाली उतरलेत आणि यांचं खेळायचं चाललंय बघा. रस्ता बघत नाहीत काय नाही, बिना चपलेच्या फिरतायत. आणि हा दादा त्यांचा तो पण बिना चपलेचा आलाय. आणि ही चिव दिदी ती पण. यांनी सगळ्यांनी चपल्या काढून ठेवलेत. कसं वाटतंय सिद्धू? झोप नाही आली? भूक लागले? सगळ्यांनाच भूक लागले. ए माऊ, भूक लागले का तुला? भूक लागले? आणि वेदू तुला? तुला पण लागले बाबा. सगळे भुकेले वाटले. आत्या मामा इथं उतरतायत. हो
गाडी एकदम रफ टफ कंटिन्यू तीन तास चालू आहे.
चालवले.
तीन तास नाही, अडीच तास.
साडेसातला निघालो ना, अडीच तास चालवले.
साडेसात ते आता सव्वा दहा,
हा, म्हणजे लगभग तीन तास चालवलीच आहे.
तीन तास तीन तास चालवले गाडी. आता काय तासाभरात येऊ.
आम्ही घरी पोहोचू म्हणजे बारा एक दीड एक दीड वाजेपर्यंत आम्ही घरात पोहोचतो.
दीड ते दीड ते दोन.
आता इथे किती वेळ लागते त्याच्यावरती आहे. हे आमचं <laughs> सगळं बोंबील. बाहेरून एवढं छान वाटतंय ना. तर बघा आम्ही आलो आहोत चूल मटण रस्सामध्ये. हॉटेल चूल मटण रस्सा आहे बघा. छान झाडं लावलेली आहेत, साईडला लाइटिंग आहे.
बाहेर तर खाते बाहेर.
इथं आमची मंडळी बसलेली आहे. आणि इथे फुलं बघा किती छान प्रकारे सजवले. हम्म सगळेजण सगळेजण बसले जेवायला.
माझी एक कुर्ती तिथं.
आत्या उभे आहेत, पोरं तिला तिथे उभे सगळे. मामाने मेनू कार्ड घेतलं आणि बघतायत काय जेवण ऑर्डर करायचंय ते. मामा काय ऑर्डर करताय?
चपातीची भाजी चांगली दिसते.
चुलीवरचं मटण.
मटन मटन खायचंय तुम्हाला?
तुला तुला खेळते
मग मी नाही खात ना मामा.
मग काय काय पाहिजे?
मग आता तुम्ही मटन खाणार, मी काय खाऊ? माझ्यासाठी काहीतरी मागवा की.
मग चिकनचं वाटेल.
हे बघा, चिकन हांडी, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू. हे बघा, इथं सगळेजण बसलेत. आत्या मामाला अंडाकडी घेतले. हे दोघं भाऊ एका ताटात जेवतायत. सिद्धू, ह्या दोघी इथं एका ताटात जेवतायत आणि माऊ आणि मी एका ताटात जेवते. माऊ, काय जेवते तू? काय खाते? <laughs> असं खातात वरमान करून? लगेच टाकला तोंडात. इथं बघा,
कुठं जरी गेली तरी आपली पद्धत सोडायची नाही.
मग ते चुरून नसू दे, नाहीतर लावून लावून खायचं असू दे. बघा, चुरून खायचं कुठे पण गेलं तरी. गाव लावून लावून खातात. आता इथं घरासारखं वाटतंय जेवण लेकाला.
भात घेतो.
आता अजून वाढा.
पितळी दिली होती ना,
म्हणजे हा
हा
पितळी दिली होती ना कुठं?
पितळीतल्या खाली टाकलंय.
हा.
अच्छा बाबा, अजून
अजून खावा, पोट भरून खावा.
एक कोर देऊ का अजून?
अजून तू खा ना बेटा.
हा, तुम्ही त्या जेवण.
तो येऊ का हाफ सोनम?
मामांचं झालंय जेवण, आत्या जेवतायत.
हाफ घेतो हाफ.
सोनमचं इथं भात खायचं चाललंय. भाऊंचं पण झालंय जेवण. हे बघा, सोलकढी.
कधी भेट द्या का येऊन परत जेवाय.
मा- अ, कशी सोलकढी कशी आहे? अच्छा.
हम्म जाणं.
माऊचं चाललंय खेळायचं मोबाईल बघत बघत. तात्या मामाचं जेवण झालंय, सोनमचं जेवण झालेलं आहे. हो,
लय जेवलोय, आता गाडी चालवायचा कंटाळा आलाय.
आत्या पण पुढे मीच बसणार आहे.
आहे आजा चालव.
हम्म. आता आम्ही जेवून आलोय.
खूप छान होतं जेवण, मस्त होतं. भाऊजीनी तर आमची अशी भाकरी चुरली, अशी चुरली,
घरच्या सारखंच मी जेवण घेतलंय.
एक नंबर.
नाही, जेवण टेस्टी होतं.
काय नाव आहे?
चूल मटन रस्सा.
हॉटेल चूल मटन रस्सा, मस्त होत.
या जेवायला तुम्ही.
आता मी बडीशेप घेऊन आले ते खायला.
सोलकढी, हम्म, सोलकढी पण छान होती, पण गोड होती. कोकणात कशी म्हणजे एकदम बोलतात ना, अस्सल सोलकढी असते ना, तशी नाही, पण ठीक आहे. इथं सिद्ध वीरा आणि चिऊ हे दोघं झोपलेत. मामा काय आमचे झोपले नाहीत, आता घरी जाऊन झोपणार आहेत. सिद्धू आमचा झोपून उठलाय आणि आता ड्रायव्हर चेंज झालेला आहे.
मी आता इथं गाडी थांबवली आहे आणि गाडीच थांबवली, काय करणार आहे?
हम्म.
हो, हळूहळू चला.
तुम्ही बघू शकताय किती आमच्या इथे भयान दिसतंय बघा, वडाची झाडं
आजूबाजूला एक कुत्र पण आहे.
आणि त्यात आमच्या भाऊनी गाडी थांबवली.
जुले.
आम्ही बघा घरी पोचलोय. इथं सगळे लोळलेत पण. बघा ही रूम पण झाली. इथं मामांना झोपवले आत्यांनी. बघा भाऊ ते घर दर दरवाजा बंद करतायत सध्या. आता सपोज सगळ्यांना झोप आले म्हणून आम्ही आता ल झोपतोय. खूप कंटाळा आला.
अरे झोपव नाही इथं बा.
माऊ आता आम्ही उठलोय बघा. उठल्या उठल्या पोरांचं खेळायचं चालू झालंय कामं. इथं अभय बॉल टाकतोय, सोनू बोलते मी बॉल टाकते आणि इथं भाऊ बॅटिंग करतायत. वेदू इथं बसले बघा. गेला गेला बॉल भारी टाकलाय. आता सिद्धू बॅटिंग करतोय. माऊ थांब, जाऊ नको ये. माऊ पण उठले. गावाला सगळे लवकर उठतात. आणि हे आमचे साहेब गाडी आत आणतायत. हे प्रेक्षक इथं बसलेले आहेत, छोटे प्रेक्षक. माऊली वेदू. हम्म.
बापू आतमध्ये जावा.
घराची झाडलोट चालली, जाळ्या झालेत. ह्या दोघी फिरतायत. आता चिऊ बॅटिंग करते आणि तिचा अभय अंकल बॉलिंग करतोय. अरे मस्त मारलंय. गावाला आले की हे क्षण छान वाटतात. काय लागलंय? आता बरं वाटेल. इथं मावशी मजा चालली, आंघोळ करून आले. जुली आहे, जुली ही आपली जुली, जुली. आणि हे आमचे सासरे चालले जुन्या घरी. मावचं चालले खेळायचं. हा विराज आलाय नाश्ता करून परत चाललाय. चेरी नाहीये ती बाळा, ही जुली आपली, आपली मुंबईची चेरी आहे, गावची जुली आहे. हा आणि दीदी
कशाला फेरी म्हणते ती?
चेरी, कुत्रीचं नाव आहे आमच्या इथे.
केरी.
ती चेरी आणि ही जुली.
जुली आहे जुली.
इथे हे उन्हातानाचे बघा पाणी घेऊन आलेत प्यायसाठी. जार पाच रुपयाला एक जार ना, पाच रुपयाचा कॉईन टाकायचा आणि एक जार भरून घ्यायचं. एवढं उन्हातानाचं पाणी घेऊन आलेत बाबा. हा धीर आहे माझा बारका आबाई. आता सगळी साफसफाई झाली, पाणी भरून झाले. पाणी नाही आमच्या गावाला, पण विहिरीचं पाणी सोडलं होतं, तिथून आम्ही घेतलं. मोटरने म्हणजे घेतलं पाणी, तर ते आम्ही भरून घेतलंय. आता सगळं झालेलं आहे, तर जेवण करायचंय. आता मी तुम्हाला आमचं घर दाखवते, तर चला तुम्हाला घर घर बघा. बघा इथून आम्ही, हा रस्ता आहे आमच्या गावचा, इथून आम्ही येतो आणि हा नदीकडचा रस्ता आहे. हे आमचं घर, आजूबाजूला वस्ती पण आहे. हे मोगऱ्याचं झाड आहे, फुलं नाहीत आता, किती सुकले. आम्ही नसतो ना इथे, त्याच्यामुळे जास्त काही निगा करता ठेवता येत नाही याची. आता ओमनी लावली इथे. तर हे बघा, ही आमच्या मामांची स्कूटी आहे, ते चालवायचे इथे, गावी राहायचे ना तेव्हा तेच चालवायचे. नाव पण बघा बापू, त्यांची गाडी त्यांचं नाव. तर चला तुम्हाला घर दाखवते. हा हा आम्ही पहिला घर बांधला होता, ह्याला सेफ्टी डोर आहे. आणि बघा स्टाईल बसवलेत, पहिल्यांदा साध्या लाद्या होत्या. सगळं सामान ऑलरेडी भरून ठेवलं इथे, सगळं स्वच्छ केलं पण छान वाटतं. हा किचन, इथे फ्रीज घेतलाय, कोरोनामध्ये घेतला होता. भांडी घासून ठेवलेत, तोपर्यंत सोरमी झाडलोट केले. हा आमचा किचन. ह्या ही लादी निघाली, काही गावचं काम आहे ना हे, व्यवस्थित करत नाहीत सगळीकडे. म्हणजे सगळीकडे स्टाईल लावले, तिथे वरती पोटमाळा आहे, इथं भांडी आहेत, इथं घरात एवढी भांडी आहेत. इथे शे हे लावून घेतलेत कडापे. ही किचनची खिडकी आणि जाळी पण बसवली. आणि इथे बघा, इथे एवढं बाथरूम केलं आहे हा आंघोळी करायसाठी, कारण की आम्ही खूप जण आहेत, तर मुलं पण आहेत, त्याच्यामुळे जाग कमी पडायला नको म्हणून मामाने तीन तीन टॉयलेट बाथरूम बांधलेत. तर हा किचनमधून बाहेर आलो हॉलमध्ये, हा दरवाजा आहे मेन, आणि हा आहे बेडरूम. हा बघा बेडरूम, इथे पण एक बेड आहे.
डीम लाईट आमची सारखी चालू असते. आणि इथे पण एक खिडकी आहे. हे सफार तुम्हाला बाहेरून दाखवते. तर हा पण बेडरूम आहे, मोठा आहे. दहा बारा माणसं तर खाली आरामात झोपू शकतात. तर आता दुसरा रूम दाखवते तुम्हाला. हा एक रूम आहे, हे दोन रूम आहेत. तर इथे पण बघा, सेम प्रत्येक घराची लादी सारखीच आहे. इथे आता सामान ठेवलं आहे, हा बिछाना इथे ठेवला आहे. हा पण हॉल आहे ह्या घराचा आणि इथे किचन आहे. तर हॉल बघा, हा पण मोठा आहे आणि हा किचन. हे बघा, इथे पण जागा आहे सामान ठेवण्यासाठी. प्रत्येक घरात असेच केलेले आहेत, कडापे लावलेत भांडी ठेवण्यासाठी. हा पंखा कोरोनामध्ये घेतलाय आणि भांडी हे आम्ही कोरोनामध्ये घेतलीच. आता करू जेवण ह्याच्यावरती, तुम्ही बघालच लवकरच. प्रत्येक घराला म्हणजे स्टाईल सेम लावल्याच. इथे पण खिडकी आहे, बंद ठेवली, उन्हाची झळ येते भरपूर. हे बघा, ह्या रूममध्ये पण बाथरूम बनवून ठेवलं. हा जास्त वापरत नाही, दोन रूमच जास्त वापरतो. इथे फक्त झोपतो आम्ही. तर बघितलं किचन इथे पण मोठा आहे. आता आपण तिसरा रूम बघूया. अंगण तर आमचं किती मोठं आहे तुम्ही बघितलंच आहे. अंगण बघा आमचं किती मोठं आहे ते. ऊन भरपूर आहे. तर हा आहे तिसरा रूम, बघू शकताय तुम्ही. सगळ्या रूममध्ये सामान आहे. हे बघा, इथे पण एक बेड आहे आणि कलर पण सेम आहे, लाद्या पण सेम आहे, सगळ्या गोष्टी सेम आहे. असं काही वेगळं काहीच केलेलं नाही तिन्ही रूममध्ये. बघा लाद्या पण किती छान दिसत आहेत आणि सगळे एकसारखे आहेत, काही वेगळं नाही. हा किचन आहे. इथे मध्ये मध्ये करत होतो जेवण, दोन शेगड्या होत्या ना, अर्ध जेवण इथं अर्ध तिथे, असं पटापट होऊन जायचं. सगळे एकत्र असले की आम्हाला जत्रेला खूप टाईम होतो, खूप जेवण करायचं असतं. बघा इथे पण एकसारखंच बाथरूम, काही वेगळं नाही. आणि इथं पण पोटमाळा आहे. इथं किचन, किचनला खिडकी, स्टाईल बघा. हे दोन नवीन आता कोरोनामध्ये बांधलेत रूम. आणि हे बघा इथे पण सगळं सेम आहे. तिघांसाठी तीन रूम असं आत्या मामाने बनवून ठेवलेलं आहे. तर चला आता बाहेर जाऊया आणि बाहेरचं सांगते तुम्हाला, दाखवते. तिसरा रूम पण बघून झालाय, आता बाहेरचं दाखवते. सगळे बाहेर बसलेत ते. हा बघा नाचतच येतोय. ही बॅक साईड आहे. वेदू पाणी. हे बघा सकाळी इथे ड्रम भरलेत आम्ही, इथं भांडी घासलेत. इथं पण बघा दोन टॉयलेट आहेत इथे. आणि हे सपार बेडरूमच्या पलीकडचं तुम्हाला सांगितलं ना मी, तर ते सपार आहे. हे बघा हा इथं बेडरूम आहे. इथं सगळं म्हणजे सामान ठेवतो जे लागतं ते. तू कुठे झाली बाळा? अंकलचा फोन कुठं होता? अंकल शोधतोय. आणि हम्म चप्पल घाल. तर बघा इथं सावलीला बसलेत सगळेजण, आत्या मामा आबाई. हे काय झोपलेत तर दमलेत सगळेजण. माऊ इथं खेळते भांडी भांडी. मी पूनम ना, मी रुपा आहे. तर बघा किती शांत वाटतं इथे झाडाखाली. हे बदामाचं झाड आहे.
एसी लावायची गरज नाही.
हम्म इथे एसीची गरज नाही, एकदम निवांत. प्रत्येक वेळी कोरोना तर इथंच बसून काढलाय आम्ही. बघा झाडी झुडपं किती छान वाटतात. आता सगळे सुकलेत झाडं. चिकूला चिकू आहे पण पिकला नाहीये, पाहू शकता तुम्ही. हे बघा इथं चिक्कू आहेत. बघा किती चिक्कू लागलेत, पण बघा एवढे कच्चे आहेत ना. तुम्ही बघताय ना किती चिक्कू आहेत ते. बघा प्रत्येक फांदीला चिक्कू आहे, अख्खं झाड भरले चिकून. ऊन बाबा भरपूर आहे. डोक्यावरती टोपी नाही तर ओढणी घेतल्याशिवाय जमणारच नाही, एवढं ऊन आहे. आता आम्ही चाललोय जुन्या घरी, जेवण पूर्ण आता तिथेच बनवणार आहे म्हणून चाललोय तिकडे. सोनम चालले पुढं वेदूला घेऊन. हे बघा इथं गुरंढोर आहेत. चाललोय घरी जुन्या. इथं आमच्या सासूबाईंनी कपडे धुवून ठेवलेत. हे आमचं घर जुनं तुम्ही बघितलंच आहे, मी इथेच आली होती. तर चला सगळी मंडळी इथंच बसलेत वाटतं. चिली पिली ही बघा, ही सगळी चिलाट इथं बसलेत.
चिऊ इथं आहे, माऊ, वेदू आता आली, वीरा आणि सिद्धू कुठे आहे?
सिद्धू तिथे मेहंदी काढतोय.
अच्छा सिद्धू पण आहे.
मेहंदी काढते.
तुझा तुझी मेहंदी दाखव. कुणी काढली? वेदूच्या हातातली नाही ना अजून. तर चला आता सोनम बसले इथं. मॅडम कसं वाटतंय सोनम गरमीचं?
लय बेकार वाटलं.
लय बेकार ना.
पहिलाच दिवस आहे.
पहिल्या दिवशीच ही हालत झाली. अजून तर पूर्ण दिवस जायचंय. आताशी साडे अकरा झाले तर ही हालत आहे, नंतर काय होईल.
काय करायचे आता?
तर चला आता जेवण करायला लागूया. जेवण बनवून आता आम्ही आलेलो ह्या घरी, नवीन घरी. इथे सोनम कपडे धुते. माझं झाले जेवण बनवून, आता आम्ही चाललोय जेवायला. बघा झाडाखाली किती छान प्रकारे बसले आहेत जेवायला.
मातीत नको खेळू.
आटे ताट पकडा. बघा कसं छान वाटतंय झाडाखाली. आजचा पहिला दिवस छान चाललाय.
ताटात झुणका द्यायची पहिला.
एका ह्याच्यात वरण बनवलंय, ही भाकरी, इथे भात,
कंद डाळ करायची होती मग.
भात पण झालेला आहे आणि हे बेसन बनवले बघा. या जेवायला सगळ्यांनी.
मी नाही जाणार, शपथ.
पहिलं मामांना, कारण की मामांना भूक लागली भरपूर.
भात आणि कालवण मला.
हे आमची सासूबाई आमच्या ह्या जेवण वाटतात सगळ्यांना.
आणि भातात झुणका.
हा बाई इथं बसलाय जेवण सगळ्यांच्या अगोदर. त्याला जायचंय पण त्याचं मन नाही होतंय जायला, है ना? कुठे जायचंय तुला? फिरायला जायचंय का अभ्यास करायला जायचंय? फिराय फिराय जायचं मग होत नाही सोनम त्याचं. तर बघताय आता हा बसला इथे, ह्याला फिजिओथेरपीची ट्रेनिंग करायला जायचंय, शिकतोय तो. पण बघा माणसं आलेत म्हणून याला जावं जावं म्हणजे जावंसं वाटेना झालंय. आणि डोरेमॉन, लहान मुलासारखा डोरेमॉन बघतो, एवढा मोठा झालाय तरी. काय करायचं या पोराचं बघा आता. आता तो म्हणतोय की मी एक तासासाठीच जाणार, एक ते अर्ध्या तासासाठी. आमची जुली कशी सुंदर दिसते बघा आबाच्या बाजूला बस. बघा सगळे जेवायला बसलेत. झुणका भाकरी गाव गावचं स्पेशल. चिऊ काय घेतलेस? वरण भात. हे दोघं झुणका भाकरी, हे रात्रीपासून एकत्र जेवतात आणि वेदू पण वरण भात. तर आता मी पण जेवायला बसले, तर तुम्ही सगळ्यांनी जेवायला या. माऊ जेवायला बोलाव.
या जेवायला.
हा जेवायला या बोल, गावी आली मी.
जावे आई.
<laughs> डॉल. तर चला जेवतो आम्ही. हे दोघं गेले जत्रेला पिंपोडच्या मामांच्या आजोळी, मामांच्या आजोळी गेले आहेत आमच्या, तिथं जत्रा आहे. तर चला आता जेवतो आम्ही पटापट. दिवसाभराची कामं सगळी झाली आहेत. आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायला चा- चालू झाली, भाजी निवडतायत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला? मुंबई ते सातारा, सॉरी पिंपोडे आमच्या गावी यायचं आणि आजचा पहिला दिवस, गावचा पहिला दिवस कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. आत्या बाय बाय, बाय बाय बोला की.